नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील नंबर 1 असणारी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर या मालिकेचं नाव वाचून प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. झी मराठीवर लवकरच देव माणूस 3 ही मालिका सुरू होते. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. मात्र या मालिकेसाठी नेमकी कोणती मालिका निरोप घेणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. मात्र आता झी मराठीवरील गाजलेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. ही मालिका आहे नवरी मिळे हिटलरला. अगदीच 2 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. या मालिकेतील एजे आणि लीला यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं सांगण्यात येतंय. पुढील महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजतंय. या मालिकेला कमी TRP मिळत असल्यामुळे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. मात्र यावर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षकांची आवडती नंबर 1 असलेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर या बातमीवर प्रेक्षकांनी कमेंट करत लिहिलं, ही सगळी चूक झी मराठीची आहे. जेव्हा सिरियल 10 वाजता लागायची तेव्हा TRP चांगली होती. आता 11 वाजता लागते, त्यामुळे त्याच्या TRP वर फरक पडतो. यात मालिकेची काहीही चूक नाही. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, झी मराठीला वेड लागलंय का? अवघी चांगली मालिका बंद करतायत, बाकी फालतू सिरियल आहेत त्या बंद करा, असं म्हणत नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का आणि आपण पाहता का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.